राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त Rajkiyalive वर.
या ठिकाणी आमदार साहेब, मी तुम्हाला सिद्धार्थजी एवढं सांगू इच्छितो, माझ्या लाडक्या बहिणी तुमच्या सगळ्या नगरसेवकांना जिंकवून देणार आहेत, पण जिंकल्यानंतर माझी अपेक्षा काय आहे तेही सांगून देतो. जिंकल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा, लखपती दिदी. आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम आणलेला आहे आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी लखपती दिदी झाल्या आहेत, अजून पन्नास लाख होत आहेत. पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये एक कोटी माझ्या लाडक्या बहिणी या केवळ पंधराशे रुपयेवाल्या लाडक्या बहिणी राहणार नाही, वर्षाला एक लाख रुपये कमवणाऱ्या लखपती दिदी होणार आहेत. आणि म्हणून निवडून तर तुम्ही येणार आहात, महापौरी बसणार आहे, पण पुढच्या वेळी मी तुमच्या मतदारसंघात आलो तर सिद्धार्थ भाऊ तुम्हाला आणि या नगरसेवकांना रस्त्याची कामं वगैरे मी विचारणार नाही, तिथं तुम्ही करताच. मी तुम्हाला विचारणार आहे, तुमच्या तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही किती लाडक्या बहिणींना लखपती दिदी केलं आणि याच्या भरोशावरच पुढच्या काळात नगरसेवकांना जर पदं पाहिजे असतील तर माझ्या लाडक्या बहिणींना त्यांना लखपती दिदी बनवावं लागेल, तरच त्यांना महानगरपालिकेमध्ये पदं मिळतील, अशा प्रकारचा निर्णय मी घेतलाय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आम्ही तुमचे आहोत. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, महानगरपालिकेतही आपलंच सरकार आणायचं आहे. आणि म्हणून काय करायचं माहितीये, पंधरा तारखेला सकाळी उठायचं आणि उठण्याकरता घड्याळीचा अलार्म लावायचा. कुठला? घड्याळीचा अलार्म लावायचा आणि अलार्म वाजला की घड्याळ बंद करायचं, अलार्म बंद करायचा, ते घड्याळ घरीच ठेवायचं आणि मग आपण मतदान केंद्रावर जायचं. आणि मतदान केंद्रावर गेल्यानंतर जी मशीन आहे त्याच्यावर फक्त कमळ पाहायचं, उमेदवाराचा चेहरा आठवायचा नाही, तो काळा आहे की गोरा आहे, केस आहे की टकला आहे, काही लक्षात ठेवायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कमळ कमळ कमळ. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, त्या ठिकाणी गेल्यानंतर कमळाचंच बटन दाबायचं, फार चिंता करायची नाही, जिथे कमळ दिसेल ते बटन दाबून बाहेर यायचं. पंधरा तारखेला तुम्ही कमळाची काळजी घेतली, सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच Rajkiyaliveवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.